राम राम, नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, जय महाराष्ट्र. मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की जर तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्यासाठी Farmer I D काढणं अतिशय बंधनकारक आहे. तर सर्वांनी या ठिकाणी Farmer I D काढून घ्या. आता सरकारनं बंधनकारक केलेलं आहे आणि याचा तुम्हाला फायदे असे आहे मित्रांनो, फायदे की तुमचे ज्याप्रमाणे तुमचं आधार कार्ड असते, ज्याप्रमाणे तुमचं क्रेडिट आपलं एडिट क्रेडिट कार्ड असते, ज्याप्रमाणे तुम्ही तुमचं डेबिट कार्ड असते, बँकेत जाऊन पैसे काढता, त्याप्रमाणे हे शेतकरी कार्ड असते. याच्या अंतर्गत हे जर तुम्ही काढलं तर तुमच्यासाठी ज्या योजना असतात त्या योजनाचा लाभ तुम्ही लवकर घेऊ शकता जर तुम्ही शेतकरी कार्ड काढलं तर. म्हणून तुम्ही ताबडतोब हे शेतकरी कार्ड काढून घ्या, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांचा लाभ तुम्हाला लवकर मिळेल. तर नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या, ही तुम्हाला मी नम्र विनंती करतो भावांनो. ठीक आहे. आणि नक्कीच काय खूप महत्त्वाची, अजूनसुद्धा खूप शेतकऱ्यांनी काही कार्ड काढलं नाही, त्याची खूप नुकसान त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी भरून द्यावे लागणार आहे. म्हणून मी तुम्हाला नम्र विनंती करतो, तुम्ही काहीही करून कुठल्याही परिस्थितीमध्ये हे शेत काढा, किसान कार्ड. ठीक आहे. हे फोटो बघू शकता, हे बघा, हे कार्ड कुठल्याही परिस्थितीत काढून घ्या. हे प्रत्येक शेतकऱ्याला नम्र विनंती आहे, काढून घ्या. सरकारचा नवीन नियम आलेला आहे, जर तुम्ही नाही काढलं तर तुम्हाला या ठिकाणी खूप नुकसान तुम्हाला या ठिकाणी होऊ शकतं. तुम्हाला तुमच्या जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती जायचं आहे आणि याच्यासाठी अर्ज करायचा आहे. हं, हे सर्वांना नम्र विनंती आहे. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचे जर काही नातेवाईक शेतकरी असतील तर त्यांना हा व्हिडिओ व्हॉट्सअपवरती शेअर करा, कारण की आपल्या चॅनलवरती शेतीसाठी जे सतरा योजना सतरा योजना सरकार राबवते, जे असंख्य योजना असतात शेतीसाठी, अनुदान असते, तर अशा छोट्या छोट्या गोष्टी कोणी सांगत नाही आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याला लाभ मिळत नाही व अशा गोष्टी माहीत नसतात. त्याच्यामुळे मी नम्र विनंती करतो की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून शेतीच्या विविध योजनांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि एक वेळा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती तुम्ही लेखी स्वरूपात मी दिलेली आहे ते वाचून घेऊ शकता. तर नक्कीच काही अडचण काही अडचण असो कमेंट करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.